नमस्कार. ह्या नवरात्रीच्या उत्सवामध्ये उपवासाला तुम्ही खाऊ शकतात batata vada. नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवूया झटपट चविष्ट कुरकुरीत असा उपवासाचा बटाटा वडा. यासाठी आपण मध्यम आकाराचे उकडून घेतलेले 3 बटाटे घेणार आहोत. हे बटाटे हाताने कुस्करून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये टाकूया 1 चमचा हिरवी मिरची, अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट, 1 ते 1.5 चमचा साखर. यानंतर भाजून साल काढून घेतलेले अख्खे शेंगदाणे, अर्धा वाटी डेसिकेटेड कोकोनट. येथे तुम्ही सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं किसून घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ. सर्व साहित्य हाताने चांगलं एकजीव करून याचा गोळा तयार करून घेणार आहोत. बटाट्याला चिकटपणा असल्या कारणाने याचा गोळा छान तयार होतो. यात पाण्याचा वापर मुळीच करावा लागत नाही. याप्रमाणे घट्टसर असा गोळा आपण तयार करून घेतला आहे. तुम्ही उपवासाला जिरे वापरत असाल तर या साहित्यांमध्ये जिरं वापरलं तरीही छान टेस्ट येते. आवडीनुसार लहान मोठे असे आपण याचे गोळे तयार करून घेऊया. मी येथे वडा मोठ्या आकाराचा बनवणार आहे. या सर्व साहित्यांमध्ये 4 वडे तयार झालेले आहेत. हवं तर तुम्ही लहान आकाराचेही वडे तयार करू शकता. याप्रमाणे वडे तयार करून घेतलेले आहे. यानंतर बॅटरसाठी अर्धा ते 1 वाटी भगर पीठ, कलर येण्यासाठी लाल मिरचीचं कूट आणि चवीनुसार मीठ घालून याचं घट्टसर असं बॅटर तयार करून घेतलं आहे. पाणी घालताना थोडं थोडं पाणी यात घालणार आहोत आणि गाठा संपूर्ण मोडतील याप्रमाणे हे बॅटर छान असं तयार करून घेऊया. वड्यांना लागेल याप्रमाणे हे घट्टसर बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये आपण तयार करून घेतलेले बटाट्याचे वडे घेऊन ते छान बॅटरमध्ये सोडून सर्वीकडून बॅटर लावून घेणार आहोत. याप्रमाणे नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उपवासाच्या आपण रेसिपीज आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत, त्या नक्की बघा आणि नक्की ट्राय देखील करा.
याप्रमाणे बॅटर वड्याला संपूर्ण लागल्यानंतर छान कडकडीत तेलामध्ये हे तळून घेणार आहोत. येथे मी तळण्यासाठी शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकता. पहिले 2 मिनिटे आपण छान कडकडीत तेलामध्ये याला एका बाजूने फ्राय करून घेऊया. यानंतर हलक्या हाताने याला पलटून घ्यायचं आहे. भगरीच्या पिठामुळे याला छान असा कुरकुरीतपणा येतो. बाहेरचा जो लेअर आहे तो खायला अगदीच छान लागतो. याचप्रमाणे सर्व बटाटे वडे तळून घेणार आहोत. तयार आहे आपले उपवासाचे कुरकुरीत चविष्ट असे बटाटे वडे. याला तुम्ही ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि ही रेसिपी बनवायला नक्की एकदा ट्राय करा.